नमस्ते, मी रेखा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा दाल पालकची भाजी. इथं मी चण्याची डाळ चांगली भिजवून स्वच्छ धुवून घेतली आहे. आता हिला मला हलकंसं शिजवून घ्यायची, जास्त नाही. आता त्याच्यात टाकते मीठ आणि हळद. हळद टाकलं का मग पाणी टाकून ही डाळ आपल्याला हलकशी शिजवून घ्यायची, अशी जाडसर. आता मी चण्याची डाळ बघा शिजवून घेतली आहे. आता इथं मी पालकला शिजवून घेणार आहे. पहिले सगळ्यात पहिले मी टमाटे असे चिरून घेतलेत बघा. टमाटे पण पालकसोबत मी शिजवून घेणार आहे. इथे तीन टमाटे घेतलेत मी. आता याच्यात पालक बघा अशी याचे देठं काढून घेतलेत वरचे. पालक पण आपल्याला चांगली अशी पाण्यात भिजवून चांगली शिजवून घ्यायची. मग मला नंतर पालक आणि टमाट्याचं पेस्ट करून घ्यायचं आहे. हे बघा पालक टमाटे मी चांगले असे शिजवून घेतलेत. आता याला काढून थंड होऊ देणार आहे. याच्यावर थोडंसं थंड पाणी टाकणार आहे आता. हे बघा आता इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी. इथे मी टमाट्याचे बघा वरतून सालपट काढून घेतलेत आणि याला चिरून घेतलं असं. आता हे मिक्सरला आपण पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्याच्यासोबत पालक बी मी वाटून घेणार आहे लगेच. पालक पण असं थंड झाली आहे. आता हे पण आपण याची पेस्ट करून घेऊ आणि याच्यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. आता हे वाटून घेऊ आपण मिक्सरला. हे बघा असं पालक आणि मी टमाटे असे वाटून बारीक पेस्ट करून घेतली. आता हे काढून घेते मी एका भांड्यात आणि ह्याच्यामध्ये बघा मला कांदा, अद्रक, लसूण हे वाटून घ्यायचं आहे. पालक बघा काढून घेतली मी आता एका भांड्यात आणि इथं बघा हिरव्या मिरच्या घेतल्या चार आणि अद्रक घेतलं आहे बघा, लसूण घेतला आणि एक कांदा घेतला असा चिरून. आता ह्याला पण आपण वाटून पेस्ट बनवून घेऊयाची. हे बघा असं वाटण बी मी वाटून घेतले बघा, असं दरदर पेस्ट करून घेतली म्हणजे. इथं बघा कढईत मी तेल गरम करायला ठेवलं होतं आणि तेजपत्ता, जिरं आणि एक बघा इलायची घेतली, काळी मिरी घेतली, दालचिनी, लवंग, हे सगळं आता आपण याच्यात टाकूया. आता हे बघा हे चांगला आपला मसाला आहे का परतून घेतला का, ह्याच्यात वाटण केलेलं मी कांदे आणि हे हे पण टाकायचं याच्यात आणि आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं बघा. चांगलं आपल्याला परतून घ्यायचं तेलामध्ये वाटण आणि हा मसाला कडा मसाला. इथं बघा कांदा आणि हे सगळं मी अख्खा मसाला परतून घेतला हलकंसं. आणि इथं बघा आता धनिया पावडर, लाल मिरची घेतली आहे आणि गरम मसाला हे पण याच्यात टाकून आता आपण मिक्स करून घेऊ. चांगला मसाले पण या तेलामध्ये परतून घेऊ. हे बघा मसाला पण चांगला तेलात परतून घेतलाय मी. ही भाजी आम्हाला सगळ्यांना घरामध्ये लय आवडते बघा डाळ पालकची भाजी. आता ही पालक मी वाटून घेतलेली याच्यात टाकणार आहे आणि हे पण आपण तेलासंग आणि मसाल्यासंग चांगली भाजीला आपण शिजवून घेऊ. हे बघा पालक पण मी अशी चांगली मसाल्यासंग बघा परतून घेतली बघा, किती मस्त असं दिसते पालक. आता डाळ शिजवून घेतली आहे का ती पण आपल्याला याच्यात टाकायची आता. हे तर बघा चण्याची डाळ मी शिजवून घेतली, तिला हलकंसं मी आता चमच्याने असं करणार आहे. हे बघा जास्त नाही शिजवली मी डाळ, ते डाळ पण आपण त्याच्यात टाकूया. हे बघा आता डाळ पण टाकते मी याच्यात.
आणि आपल्याला चांगलं असं मिक्स करून घेऊ. आता ह्याच्यात मी पाणी टाकून या भाजीला चांगलं असं एक उकळी काढून घेणार आहे बघा. बघा किती मस्त दिसते आपली पालकची भाजी, डाळ पालक ते मस्त लागते. आता त्याच्यात थोडंसं कुकरमध्ये पाणी टाकून जसं तुम्हाला पाहिजे सुकी घट्ट भाजी तसं टाका पाणी. ही भाजी कसं जास्त घट्ट चांगली लागते. अजून थोडंसं पाणी टाकते. हे बघा मी अजून थोडंसं पाणी टाकलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. मी पहिले टाकलं होतं डाळ शिजवताना, म्हणून आता थोडंसं टाकणार आहे बघा. आता हे पण आपण मिक्स करून घेऊ आणि याला आपण चांगलं उकळ काढून घेऊ. हे बघा किती मस्त झाली आपली डाळ पालकची भाजी. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे बटर थोडंसं आणि आता मिक्स करून आता मी गॅस बंद करून टाकते. हे बघा भाजी तयार आहे आपली. तयार आहे बघा आपली डाळ पालकची रेसिपी. ह्याला तुम्ही भातासोबत, जिरा राईससोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर एक लाईक सबस्क्राईब जरूर करा.